Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पैलवान चंद्रहार पाटील यांचा विश्वजीत कदम यांना धोबी पछाड. पलूस नगर पंचायतीसाठी पाच कोटी निधी आणून दिली चपराक. एकनाथ शिंदे यांच्या घोषणेनंतर सांगली जिल्ह्यात खळबळ. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, doctor Vishal Shinde Morale. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. सांगली जिल्ह्यात पैलवान चंद्रहार पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पलूस नगर पंचायतीसाठी तातडीनं पाच कोटींचा निधी मंजूर करत पलूस नगर पंचायतीच्या प्रशासकीय इमारतीच्या बांधकामाचं काम मार्गी लावून पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार विश्वजीत कदम यांना मोठी चपराक दिली आहे. खरं तर विश्वजीत कदम यांनी काही दिवसांपूर्वी सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यानंतर पलूस नगर पंचायतसाठी पाच कोटींचा निधी मंजूर झाल्याबद्दल सोशल माध्यमातून प्रतिक्रिया व्यक्त केली होती आणि यानंतर मात्र पलूस कडेगावात राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. पैलवान चंद्रहार पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जात याबाबतची मागणी केली आणि त्याला शिंदे यांनी हिरवा कंदील देत थेट रिलीज ऑर्डरच काढली. याची घोषणा सांगली जिल्ह्यातील बैलगाडा शर्यतीमध्ये त्यांनी केल्यानंतर पैलवान चंद्रहार पाटील यांनी आमदार विश्वजीत कदम यांना धोबीपछाड केलाय. एकीकडे काँग्रेस सांगली जिल्ह्यात डबघाईला आली असताना आमदार विश्वजीत कदम आणि खासदार विशाल पाटील हे लढतायत. पैलवान चंद्रहार पाटील यांनी ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर शिवसेनेच्या शिंदे गटाची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढली. अशातच आता आमदार विश्वजीत कदम यांनी टाकलेल्या डावावर पैलवान चंद्रहार पाटील यांनी प्रतिडाव टाकत मात केल्यानं याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांचं विशेष कौतुक करत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छाही दिल्यात. शहाजीबापू पाटील यांनी आपल्या भाषणात चंद्रहार दादाला वाजत गाजत आपण दिल्लीला विमानानं घेऊन जावे असं म्हटल्यानं सांगली जिल्ह्यात मोठी घडामोड होण्याची शक्यता वर्तवली जाते.
मी आपल्याला एवढंच सांगतो, चंद्रहार पाटील एकदा काय काम कुठलं हातात घेतलं की त्याची पाठ सोडत नाही, ते पूर्ण करून दाखवतो. आणि म्हणून पळूजचं मगाशी उदाहरण त्यांनी दिलं. पळूज नगरपंचायतीमध्ये नगरसेवकांना बसायला जागा नव्हती, नगरपालिकेची इमारत बांधायची होती. माझ्याकडे आले, ताबडतोब दुसऱ्या दिवशी जी आर काढून दिला आणि त्यांचे पैसे रिलीज करून टाकले. आणि म्हणून माझ्याकडे आल्यानंतर करतो, बघतो, पाहतो नाही, no reason, on the spot decision.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.